आर्थिक परिस्थिती सुधारावी या अनुषंगाने आम्ही पिकामध्ये सरळ बदल करायचे शेतकरी गटामार्फत ठरवलं आणि kardai या पिकाची लागवड केली. की याला पाण्याची गरज नाही, खताची गरज नाही. 3 वर्षातून फक्त एकदा याला नांगरटी करावं लागते, जर नेहमी जर करडईचं पीक घ्यायचं आहे तर. तेल पिकाची, तेल बियाण्याची लागवड नसल्यामुळं आपल्याला ते अवाढव्य भावामध्ये तेल खरेदी करावी लागते आणि तेही सुद्धा भेसळ. त्यापेक्षा कमीत कमी खर्चामध्ये नियोजनबद्ध शेती करून तेल बियाचं प्रमाण वाढावं, आपलं क्षेत्र वाढावं, आपली आर्थिक परिस्थिती सुधारावी या अनुषंगाने आम्ही शेतकरी गटामार्फत हे सगळं करडईच्या बियाण्याची लागवड केली आहे.
सूर्यफूल, सोयाबीन, शेंगतेलाचे भाव गगनाला भिडले आहेत. सर्वसामान्य लोकांनी पुन्हा एकदा kardai तेल वापरण्यास सुरुवात केली आहे. Bhandara जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी करडईची लागवड करण्यास सुरुवात केली आहे. इतर तेलाच्या तुलनेत करडईचं तेल हे स्वस्त आहे. भविष्यात kardai तेल हे इतर तेलाच्या तुलनेत उत्तम पर्याय असणार आहे. भविष्याचा वेध घेत जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी धान शेतीला पर्याय म्हणून करडईची लागवड करण्यास सुरुवात केली आहे.
आमच्या Bhandara जिल्हा म्हणजे वास्तविक पाहता धान उत्पादक जिल्हा आहे. धानाचे अनुभव पाहता मागील कित्येक वर्षापासून आमच्या आजोबाच्या वडिलांच्या काळापासून पाहतोय, धान आता परवडण्यासारखं राहिलेलं नाही. आजच्या परिस्थितीमध्ये एकरी 20 ते 22 हजार रुपये धानाला खर्च येतो, मजूर वर्ग भेटत नाही. उत्पादनापेक्षा उत्पादन खर्चच खूप वाढलेला आहे. त्यामुळे आर्थिक परिस्थिती सुधारावी या अनुषंगाने आम्ही पिकामध्ये सरळ बदल करायचे शेतकरी गटामार्फत ठरवलं आणि kardai या पिकाची लागवड केली, निवड केली. गटामार्फत ठराव घेतलं की आपण सर्व शेतकरी गटा मिळून आपण करडईची लागवड करू. याचा प्लस पॉईंट असा आहे की याला पाण्याची गरज नाही, खताची गरज नाही. 3 वर्षातून फक्त एकदा याला नांगरटी करावं लागते, जर नेहमी जर करडईचं पीक घ्यायचं आहे तर. दुसरा प्लस पॉईंट असं की काटेरी पीक असल्यामुळं त्याला शेळ्या पाटराची, जनावरांची, रानटी जनावरांचा आमच्याकडे खूप त्रास आहे, त्यांचंही कोणतं त्रास नाही. इव्हन दो याच्यामध्ये कोणतं माणूससुद्धा घुसू शकत नाही. त्यानंतर एक शाश्वत पीक आहे, आपल्या हातामध्ये असलेलं पीक आहे आणि घरगुती आपण पिकून आपण ते तेल काढून आपल्या घरी ओरिजिनल वस्तू आपण वापरू शकतोय. जो आज मिलावटीचे का तेल येतोय, तेलाचा भाव एवढा अवाढव्य वाढलेला आहे आणि आपल्या जिल्ह्यामध्ये तेल पिकाची, तेल बियाण्याची लागवड नसल्यामुळं आपल्याला ते अवाढव्य भावामध्ये तेल खरेदी करावी लागते आणि तेही सुद्धा भेसळ. त्यापेक्षा कमीत कमी खर्चामध्ये नियोजनबद्ध शेती करून तेल बियाचं प्रमाण वाढावं, आपलं क्षेत्र वाढावं, आपली आर्थिक परिस्थिती सुधारावी या अनुषंगाने आम्ही शेतकरी गटामार्फत हे सगळं करडईच्या बियाण्याची लागवड केली आहे.
खाद्यतेलाच्या वाढत्या किमतीवर पर्याय म्हणून करडई तेलाची मागणी वाढत आहे. त्यामुळे भविष्यात करडई तेल हे खाद्यतेलासाठी उत्तम पर्याय असणार आहे.
युक्रेन आणि रशियाचे युद्ध चालू असल्यामुळे सूर्यफूल आणि सोयाबीनचे तेल महाग झालं आहे. त्याच्यामुळे दिवसेंदिवस करडईची मागणी वाढत आहे आणि सरकार त्याला प्रमोट करत आहे, म्हणजे बियाणे वगैरे देत आहे, उत्पादन वाढवायची कोशिश करत आहे सरकार वगैरे.
इतर तेलाच्या तुलनेत करडईची मागणी जास्त आहे का?
हा, म्हणजे हळूहळू वाढत आहे करडईची मागणी, कारण तेल महाग झाल्यामुळे नाही का सोयाबीन आणि सूर्यफुलाच्या तेल महाग झाल्यामुळे करडईची मागणी वाढत आहे.
खाद्यतेल हे अत्यावश्यक वस्तू असल्यानं या तेलाला नेहमीच मागणी असते. या मागणीचा विचार करत पारंपरिक धान शेतीला पर्याय देत शेतकरी या पिकांकडे वळत आहेत. त्यामुळे bhandara जिल्ह्यात करडई उत्पादन वाढले आहे. पारंपरिक शेतीला फाटा न देत या नव्या पिकाकडे वळाल्यानं शेतकऱ्यांना आर्थिक भरघोस नफा देखील होत आहे. मॅक्स महाराष्ट्रासाठी उदय चक्रधर, bhandara.